हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षामध्ये आता सर्वात पहिला जो सण येणार आहे तो सण म्हणजे आपल्या सगळ्या महिलांचा आवडता सण म्हणजेच सं मकर संक्रांतीचा हा सण आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये हा सण येतो आहे तर चौदा तारखेला. तर दोन हजार पंचवीसचा हा सण आहे तर चौदा तारखेला. तर या या सणामध्ये आपण म्हणजे कोणत्या रंगाची साडी आपल्याला जी साडी देवीला परिधान केली जाते ती साडी आपण घालत नाही दरवर्षीच, म्हणजे पहिल्यापासून ही परंपरा चालूच आहे. तर मग आपण जी साडी देवीला परिधान केलेली असते ती साडी आपण तो कलर तो रंग आपण घालत नाही संक्रांतीच्या दिवशी. तर तो रंग कोणता आणि कोणती साडी आपल्याला शुभ असेल घालायला तर ते ते पण आपण या व्हिडिओमध्ये ब बघणार आहोत. आणि त्यानंतर सुगड पूजन सुगड पूजनविषयी माहिती आणि त्याच्यामध्ये आपण काय काय साहित्य टाकतो हे पण थोडीशी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगते. तर चला आपण समोर
दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत येते चौदा तारखेला.
सगळ्याच अगोदर साडीची तयारी तर आपण अगोदरच करून ठेवतो, म्हणजे की साडी घेतल्यानंतर त्याच्यावरचे ब्लाऊज पण शिवायचे झाले पाहिजे संक्रांतीपर्यंत. त्यामुळे आपण अगोदरच या तयारीत असतो की ह्या वर्षी कोणता कलर आपल्याला म्हणजे परिधान केलेला कलर आहे तो आपल्याला घालायचा नाही तर तो कोणता कलर असणे ही चिंता सगळ्यांनाच असते. तर ह्या वर्षी जी सा देवीला परिधान केलेला कलर आहे तो कलर म्हणजे पिवळा कलर आहे. तर तो कलर आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीच्या वेळेस पिवळा कलर आपल्याला कुणालाच म्हणजे घालायचा नाही आहे. आणि त्यानंतर कोणते कलर म्हणजे शुभ असतात तर शुभ कलर तर आपले हेच आहे हिरवा, लाल, गुलाबी, केशरी असे असे पाच सहा कलर आहेत की शुभ असतात. नेहमी आपण कोणत्याही पूजेसाठी ते कलर घालू शकतो. तर त्यापैकी आपण कोणताही घालू शकतो, त्याचं काही नाही. पण पिवळा कलर आपल्याला या संक्रांतीला घालायचा नाही आहे कारण तो कलर देवीला परिधान केला आहे. आणि त्यानंतरच म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे काळा कलर हा सगळ्याकडं घालताच घालतात. काळा कलर संक्रांतीला म्हणजे त्याचं महत्त्वच आहे, त्यामुळं काळा कलर हा घातला जातो संक्रांतीला स्पेशल म्हणून. तर आता म्हणजे संक्रांतीला स्पेशल तर मेन म्हणजे काळाच कलर जास्त घालतात. तर काळा तर ज्याला आवडतो तो घालतो किंवा असं एक हे आपल्या मनाचं आहे, आपल्याला जो आवडतो आपण तो घालू शकतो, असं काही नाही. पण काळा जास्त तर ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, सगळेच काळेच कलर आता वापरतात संक्रांतीच्या वेळेस. आणि.
पूजन जे की म्हणजे कुणी त्याला सुगड पूजन म्हणतं किंवा त्याला कोणी बोळके पण म्हणतं. त्याची त्याची एक वेगवेगळी पद्धत आहे सगळ्या गावांमध्ये. तर हे ज्या संक्रांतीचा प्र त्योहार जो आहे सण, तो फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतो. तर त्याला आमच्याकडं सुगड पण म्हणतात आणि बोळके पण म्हणतात. तर आता जिथं आम्ही सध्या पोस्टिंग आहे आमची उत्तराखंडमध्ये देहरादूनमध्ये, तर इथं काही ते संक्रांतीला काही इथं मानत नाही, शक्यतो बिलकुल मानत नाही. तर ते साहित्य पण आपल्याला इकडं भेटणं खूप मुश्किल होऊन जातं. जसं की सुगड बोळके, त्यानंतर त्याच्यात टाकायचे ते साहित्य आहे ते सगळं भेटणं इकडं खूप आम्हाला मुश्किल होऊन जातं. कारण आमच्या माझी इथं तिसरी संक्रांत आहे ह्या वर्षी. तर पण जे काय भेटतं ते तर ठीक आहे. आम्ही आता सुट्टी काढून आलो आहे, जसं तिकडून येतानाच मग काही गोष्टी मी घेऊन येत असते, जसं की बोरं. तर मी आता बोर येतानाच घेऊन आले. तर काही गोष्टी भेटतात आणि काही नाही भेटत, तर मग जे भेटतं त्याच्यामध्ये आम्ही ॲडजस्ट करून घेतो. तर आपलं महाराष्ट्राची पूजा जी असते सुगड पूजन, ती सगळ्यात पहिले आपण सुगड पूजन केल्या केल्यानंतर लगेच आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जातो. म्हणजे तिथे विठ्ठल रुक्माईला वाण देतो पहिले, आपल्याकडे ते आहेच. त्यानंतर तुळशीला वाण देतो आणि त्यानंतरच मग बाकी बायकांना पण आपण वाण देत राहतो सुगड पूजनाचं. आणि त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी मेन म्हणजे तिळगुळाला खूप जास्त मान देते आपल्याकडे गावाकडे. तर तिळगुळ हे सगळ्यांकडं आता राहा, पहिले तर तिळगुळच राहायचं, पण आता मात्र तिळगुळाचे लाडू बनवतात सगळे तीळ आणि गुळ मिक्स करून. तर एक सण आला की काहीतरी नवीन वाटतं, तर सगळे बनवतात. तर आम्ही पण इथं मस्त सेलिब्रेशन करतो संक्रांतीचं, संक्रांतीच्या दिवशी पण. आणि त्यानंतर आपण जे वाण देतो बायकांना ते पण आम्ही मस्त सेलिब्रेशन करतो. म्हणजे आम्ही मराठी बायका जेवढ्या आहेत तेवढ्या तरी ते सेलिब्रेशन करतच असतो. तर सुगड पूजनासाठी काय काय लागतं आपण हे बघू अगोदर. तर सुगड पूजनासाठी आपण गावाकडे तर भेटतं की कुंभाराकडे जायचं, त्याकडे त्याच्याकडनं सुगड किंवा ते बोळके आपण घेऊन येतो असतो. पाच ते पाच बोळके घरी आणतो. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला कोरा कपडा किंवा पीस पाहिजे, तर तो आपण एका पिढ्यावरती चौरंगावरती त्याची पूजा वगैरे मांडून घेत राहतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती सुगड ठेवतो. सुगड ठेवल्यानंतर त्यामध्ये ऊस, बोर, बीब असते आपल्याकडे, तर बीब, हरभरा, नवीन गहू राहते, नवीन गहू, त्यानंतर गाजर, पेरू, अशा ऊस, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण त्यामध्ये टाकत असतो सुगडमध्ये. भुईमुगाच्या शेंगा, तर हे सगळं आपण एक मिक्स करून त्यामध्ये टाकत राहतो. वाटाण्याच्या शेंगा जे आपल्या महाराष्ट्रात सध्या आता चालू असतं शेतामध्ये, ते आपण तिथूनच घेतो, पण इकडं भेटणं मुश्किल असतं. त्यामुळे आम्हाला जे भेटतं त्याच्यामध्ये आम्ही करतोच. तर आपल्याकडं भेटतं तेवढं आपण. तर जशी मला पद्धत माहिती होती त्या पद्धतीनं मी सगळं सांगितलं आहे. जसं मी लहानपणापासून पाहत आले माझ्या मम्मी, काकू, आईचं त्यांचं, तशा पद्धतीनेच मी इकडं पण पूजन वगैरे करते आणि तेच मी तुमच्यासोबत पण शेअर करते. तर गावागावांची पद्धत ही वेगळीच रा असते. तर आमच्याकडं जसं करतात तसं मी तर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुमच्याकडं पण यामध्ये काय आणखी नवीन करता का ते पण आम्हाला तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने पूजा वगैरे करतात, म्हणजे जसं की मी सांगितलं आहे त्या पद्धतीने. आणि नवीन कपडे साडी वगैरे तर आपण घेतोच. आणि मेन म्हणजे बांगड्या पण आपल्याकडं संक्रांतीला बांगड्या भरतात आणि जोडव्यांमध्ये वहाड टाकतात, म्हणजे जोडवे जे असतात पायातले त्याच्यामध्ये आपण गावाकडं आहे ती पद्धत संक्रांतीच्या वेळेस बांगड्या भरायच्या आणि जोडव्यांमध्ये वहाड टाकायची किंवा चांदीचं काहीतरी बनवायचं असं राहतं आपल्याकडं. तर करतं, सगळेच करते गावाकडं. आणि बायकांकडं असं असतं की त्याच दिवशी हळदी कुंकू करायचं, म्हणजे हळदी कुंकू तर आपण लावतोच पण वाण आपल्याकडे देता, तर वाणामध्ये काही आपण काही पण देऊ शकतो. जसं आता तर कोणी भांडे देतात प्लास्टिकचे, स्टीलचं काहीतरी असते, छोटे प्लेट्स, बाऊल काहीतरी असं देतो आपण, पहिल्या टिकल्याचं पॉकेट असं काही द्यायचो. तर मग आम्ही तसं करत नाही, कारण सगळ्या जणींना सोबत आवरून जायचं मंदिरामध्ये. ते तीन येईपर्यंत आम्हाला अडीच ते तीन घरी येईपर्यंत होता आणि त्यानंतर म्हणजे एक दोघींचे होऊन जातात, त्यानंतर आम्ही एक एक दिवस असं करत चालतो. जसं की ते वाणाचं वाण द्यायचं, त्याचं थोडंसं डेकोरेशन वगैरे पण आम्ही करतो. तर ते व्हिडिओ तर आपण संक्रांतीच्या वेळेस बघूच अगोदर, नंतर मंदिराचे वगैरे, त्यानंतर घरी आम्ही ते वाणाचं त्याचं करतो, ते सगळं नंतर नंतरच्या व्हिडिओमध्ये तर बघूच. तर मग आणि सगळ्यात मेन म्हणजे संक्रांतीच्या दिवशी घेतात नाव. संक्रांतीला देतात वाण, संक्रांतीला देतात वाण, सुदामरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान, सुदामरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. तर माझं नाव तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आपल्याकडे म्हणजे वाण घेतलं किंवा हळदी कुंकाच्या वेळेस उखाणे उखाणे किंवा नाव घेतोच आपण, तर त्यासाठी नाव पाठीच पाहिजे हो का नाही. तर अशाच पद्धतीने संक्रांतीचा सण जो आहे तो आपल्यासाठी खूप मस्त असतो. आणि गावाकडे तर मुलांना म्हणजे लहान मुलांना किंवा आम्ही जेव्हा लहान होतो आम्ही पण खूप पतंग उडवायचो, पतंगाची खूप मजा असते संक्रांतीच्या वेळेस. उन्हाळा असतो म्हणजे आता हिवाळा असतो, जास्त काही काम वगैरे गावाकडं नसतं संक्रांतीच्या वेळेस, असतं पण कमी असतात शेतीत शेतीत जरी असले तरी. तर मग तेव्हा सगळ्या एकदम खुशीमध्ये आनंदामध्ये सण साजरा करतात संक्रांतीचा. वगैरे उडवायला खूप मजा यायची. आम्ही आठ बहीण भाऊ होतो, तर लहानपणी आम्ही खूप मजा करायचो, पतंग वगैरे उडवायची. आणि खूप दिवस चालतो हा संक्रांतीचा सण, गावाकडे तर भरपूर दिवस चालतो. ते वाण द्यायचं ते भरपूर दिवस चालत राहतं, एक दिवस हिच्या घरी एक दिवस तिच्या घरी असं. तर मस्त वाटतं. आम्ही पण जायचो आमच्या मम्मीसोबत त्यांच्यासोबत, त्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती होत्या मला. आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने बघा संक्रांतीच्या सणामध्ये मजा असते आणि अशा पद्धतीने आपण हा संक्रांतीचा सण सेलिब्रेशन करतो. सगळे गावाकडे सिटीमध्ये सगळ्याकडं खूप चालतो हा सण आपला. तर आमचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.